श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितलेले राशीनुसार उपाय. 12 राशीनुसार 12 राशीच्या व्यक्ती आणखीन किती वर्षे जगतात? 1. मेष रास. या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळ 9 ग्रहांचा सेनापती आहे. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 75 वर्षे आणि 2 महिने असते. उपाय: दूध मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. 2. शिवाला गव्हापासून बनवलेला गोड पदार्थ अर्पण करावा. 3. मेष रास अग्नितत्वात येते, म्हणून भोलेनाथाला पिवळ्या किंवा केशरी कलरची फुले अर्पण करावे. 2. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा राक्षसाचा गुरु मानला जातो. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 85 वर्षे 6 महिने असते. उपाय: शिवलिंगाला पाण्यात काळे तीळ टाकून अर्पण करावे. बेलपत्र अर्पण करावे. 3. भगवान भोलेनाथाला खीर अर्पण करावे. असे केल्यास शारीरिक कष्ट कमी होतात. 3. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी बुध ग्रहाची विशेष पूजा करावी, कारण बुध हा या राशीचा स्वामी आहे. बुधाची कृपा सदैव राहिल्यास या राशीचे लोक किमान 85 वर्षे जगतात. उपाय: 1. महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. हे शक्य नसल्यास 21 वेळा तरी महामृत्युंजय मंत्र म्हणावा. 2. भगवान भोलेनाथाला नंदी खूप प्रिय आहे, त्यामुळे नंदीला चारा खाऊ घालावा. 3. दर सोमवारी भगवान भोलेनाथाला बेलपत्र अर्पण करावे. 4. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे या राशीच्या लोकांनी सोमवारी भगवान शंकराची पूजा करावी. भोलेनाथाच्या आशीर्वादाने या राशीच्या लोकांचे सामान्य वय 70 वर्षे 5 महिने असते. उपाय: 1. प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करावे. तसेच शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावावा. 2. भगवान शिवाला रुईचे पांढरे फूल अर्पण करावे. 3. 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. 5. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीच्या लोकांनी सकाळी नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या लोकांचे सामान्य वय 80 वर्षे असल्याचे सांगितले जाते. 1. भगवान शिवाला चंदन लावून बेलपत्र अर्पण करावे. 2. भगवान शिवाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. 3. शिवमंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावावा. तसेच पिवळे मिठाई अर्पण करावे.
6. कन्या रास. कन्या राशीचा अधिपती ग्रह बुध असल्याने या राशीच्या लोकांनी गणेशाची पूजा करावी. असे केल्याने सर्व ग्रहदोष शांत होतात. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 84 वर्षे असते. 1. उपाय. ओम नमः शिवाय नावाचा 108 वेळा जप करावा. 2. सोमवारी शिवास गोड पदार्थ अर्पण करावा. 3. पाण्याचा अभिषेक करावा. तुळा राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्रवारी दानधर्म केल्यास विशेष लाभ होईल. यासोबतच या राशीच्या लोकांचे सामान्य वय 85 वर्षे असते. उपाय. रोज बेलपत्राचे 5 पाने शिवलिंगावर अर्पण करावे. 2. सुगंधी जलाने शिवलिंगाला अभिषेक करावा. 3. शिवलिंगाला दुधाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. 8. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने ग्रहदोषापासून मुक्ती मिळते. या राशीचे लोक साधारणपणे 75 वर्षे 2 महिने जगू शकतात. उपाय. 1. चंदन लावलेले बेलपत्र आणि मध शिवलिंगावर अर्पण केल्यास कठीणातली कठीण इच्छा त्वरित पूर्ण होते. 2. जांभळ्या रंगाचे फूल अर्पण करावे. 3. सुगंधी धूप बाबा भोलेनाथाच्या शिवलिंगासमोर लावावे. धनुराशी. या राशीचा स्वामी बृहस्पती देव देवांचा गुरु आहे. धनुराशीच्या व्यक्ती 85 वर्षे जगतात. बृहस्पती देवाला प्रसन्न ठेवण्यासाठी गुरुवारी शिवलिंगाला हरभरा डाळ आणि बेसनाचे लाडू अर्पण करावे. 1. भगवान शिवाला चंदन पाणी टाकून अभिषेक करावा. असे केले तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. 2. भगवान शिवाला लाल फूल अर्पण करावे. 3. अशोक सुंदरीला अक्षत लावून शिवलिंगावर अक्षत अर्पण करावी. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होईलच. 10. मकर राशी. या राशीचा स्वामी शनिदेव आहे. न्यायाची देवता मानल्या जाणाऱ्या या ग्रहाला प्रसन्न ठेवण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा दिवा लावावा. मकर राशीच्या लोकांचे सामान्य वय 81 वर्षे असते. 1. भगवान शिवाला दूध, दही याचा अभिषेक करावा. 2. धोत्र्याचे फळ भगवान शिवाला आवडते म्हणून धोत्र्याचे फळ अर्पण करावे. 3. जांभळ्या रंगाचे गोकर्णाचे फूल भगवान शिवाला अर्पण केल्यास तुमच्या सर्व समस्या दूर होतील. 11. कुंभराशी. या राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. ते पृथ्वीवरच एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ देतात.
हनुमानजीची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न राहतात. कुंभ राशीचे लोक साधारणपणे 61 वर्षे जगतात. 1. बेलपत्र अर्पण करावे, तसेच विड्याच्या पानाचे तांबूल अर्पण करावे. 2. धोत्र्याचे फूल अर्पण करावे. 3. भोलेनाथांना तुपाचा दिवा लावावा, सुगंधित फूल अर्पण करावे. मीन राशी. गुरुग्रहाचा या राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. या राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करून विष्णूची पूजा करावी. या राशीच्या लोकांचे सामान्य वय 61 वर्षे असते. उपाय: 5 बेलाची पत्र अर्पण करावे, तसेच पाण्याने अभिषेक करावा. 2. मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. 3. रुईचे फूल अर्पण करावे. शिवपुराणात सांगितलेले राशीनुसार उपाय. तुमच्या राशीच्या आधारे तुमचे सामान्य वय काय आहे ते आपण किती वर्षे जगणार याची उत्सुकता प्रत्येक व्यक्तीच्या मनात नक्कीच असते. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीच्या आधारावर वेगवेगळ्या राशींच्या लोकांचे सामान्य वय किती असते हे सांगितले जाते. तथापि परिस्थिती अनुकूल असल्यास हे वय वाढू शकते आणि प्रतिकूल ग्रहांच्या प्रभावामुळे ते कमीही होऊ शकते. श्री स्वामी समर्थ.